नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Punyashlok Ahilyabai, लेखन विनीता तेलंग, भाग आठ. अहिल्याबाई यांच्या काळातील कायदे, न्याय व पुनर्वसन. अहिल्यादेवींचे राज्य जसे सुशासनासाठी प्रसिद्ध होते तसेच ते न्यायासाठी देखील प्रसिद्ध होते. त्यांच्या राज्यात न्याय अविलंब मिळत असे. त्याच्या पद्धती किचकट नव्हत्या व न्याय करताना कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जात नसे. छत्रपती शिवरायांनी न्यायदानात पाळलेली निस्पृहता अहिल्यादेवींच्या वृत्तीत दिसून येते. राजेशाही पद्धती असूनही या दोघांनी न्यायदानात पाळलेली तत्त्वे मात्र लोकशाहीत शोभणारी होती. दोघांचाही शासनकाल वाखाणणारा होता, तो त्यांच्या राज्यातील सुशासन व न्यायपूर्ण वातावरणामुळे. न्यायप्रणाली आणि न्यायदान दोन्ही बाबतीत अहिल्यादेवींनी स्वीकारलेली पद्धत त्या काळाला अनुसरूनच होती. न्यायदान करताना सत्यनिष्ठा आणि लोककल्याण या बाबी विचारात घेतल्या जात. कुणाही दुबळ्या निराधार व्यक्तींवर अन्याय होणार नाही ना, याची दक्षता त्या स्वतः घेत असत. न्याय मिळण्यासाठी सत्ता, धन, संख्याबळ यांचे पाठबळ असण्याची गरज त्यांच्या राज्यात नव्हती. न्यायदान मोफत होत असे. त्यातही विलंब झालेला अहिल्याबाईंना खपत नसे. शोषण, अन्याय दिसला की त्या अस्वस्थ होत. शिवलिंगावर हात ठेवून आपल्या आतल्या सत्सद्विवेद सत्सद्विवेकाला स्मरून त्या तटस्थ वृत्तीने व निर्भयपणे निवाडा करत. कुणीही सामान्य माणूस न्याय मागण्यासाठी थेट त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत असे, हे विशेष. त्यांची न्यायी वृत्ती व तत्काळ न्याय मिळण्याची खात्री यामुळे देशभरातून विविध संस्थाने, राज्ये यातूनही लोक त्यांच्याकडे निवाड्यासाठी येत असे. दरबारातील लोक असोत वा त्यांचे अधिकारी, वेडेवाकडे वर्तन कुणालाही माफ नसे. एकदा चांदवड इथला मामलेदार एका बोहऱ्याला त्रास देत असे. अहिल्यादेवींच्या कानावर ही बाब जाताच त्यांनी त्याला खरमरीत पत्र लिहून बजावले. ते असे: भविष्यात लोकांबरोबर या प्रकारचे वर्तन होता कामा नये. प्रजाजनांचा मान आणि आदर सर्व प्रकारे ठेवला गेला पाहिजे. यापुढे तुमची कुठलीही तक्रार आली तर त्याची गंभीर दखल घेऊन कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. शेगाव पर परगण्यात नेमलेला तुकाराम होळकर याने जुलमाने पैसा वसूल केल्याचे समजताच तातडीने त्यांनी त्याच्याकडून खुलासा मागवला. स्त्रियांना त्यांच्या दरबारात न्यायाची आणि सन्मानाची वागणूक मिळे याबाबत त्या दक्ष असत. त्यामुळे पिचलेल्या, निराधार अशा महिला मोठ्या आशेने आणि हक्काने थेट त्यांच्याकडे येत. एका सावकाराच्या विधवा स्त्रीची तक्रार होती की तिची दत्तकाची विनंती एक महिना झाला तरी मान्य होत नव्हती. कारण या कामासाठी तेथील तक कमावीसदार तीन लाख रुपयांची लाच मागत होता. अहिल्यादेवींनी तातडीने तिला दत्तक घेण्याची अनुमती दिली व त्या कमावीसदारास दंड ठोठावला. Justice delay is justice denied हे आधुनिक न्यायदानाचे तत्त्व त्या आधीच पाळत होत्या. अशा अनेक विधवांच्या प्रकरणात त्यांनी न्याय केला. निपुत्रिक विधवांच्या मिळकतीवर सरकारी जप्ती आणू नये व त्यांना दत्तक मार्गाने संपत्तीचा व्यय करायचा अधिकार द्यावा असे त्यांनी सांगितले. त्यावर निदान अशा मिळकतींवर काही सरकारी कर बसवावा ही सूचनाही त्यांनी धुडकावून लावली. असा कर घेणे हा न्याय नव्हे तर लाच घेणे होईल, अशी त्यांची स्वच्छ संकल्पना होती. त्यांच्या न्यायपद्धतीने प्रभावित होऊन सर जॉन माल्कम यांनी लिहिले, अहिल्याबाईंसारखा न्यायाधीश पुन्हा होणे कठीण आहे. आजूबाजूच्या संस्थानांशी असलेले मैत्रीचे संबंध आणि न्यायी वृत्ती यामुळे झाबुआ, धार, बडवाणी, जयपूर, जोधपूर, उदयपूर अशा प्रसिद्ध संस्थानातील लोकही त्यांच्याकडे आपले तटे तटेबखडे मिटविण्यासाठी येत. शिवपिंडीवर हात ठेवून निवाडा देणाऱ्या या साध्वीवर त्यांच्या राज्यातल्याच नव्हे तर परराज्यातील रयतेचाही विश्वास होता. झपाट्याने निकाली लागणारे प्रश्न आणि अन्यायाचे त्वरित परिमार्जन होत असल्याचे पाहून रयत निर्धास्त होत होती. नर्मदेच्या तीरावर विंध्य आणि सातपुडा पर्वतांच्या डोंगराळ भागात असलेला निमाड हा भाग अतिशय असुरक्षित समजला जात असे. या भागात भिल्ल, गोंड, कोरकू या समाजाचे लोक राहत. त्यांच्या भागातून जाणाऱ्या वाटसरूंना लुटणे, चोरी डाका घालणे हेच परंपरेने त्यांचे उपजीविकेचे साधन होते. त्यामुळे निमाडचा परिसर प्रवासी व व्यापारी यांच्यासाठी धोकादायक मानला जात असे. एकटे दुकटे सोडाच, पन्नास शंभर जणांच्या समूहालासुद्धा या भागातून सुरक्षित बाहेर पडणे अशक्य होते. या भागात शासनाचे नियम व कारभार चालवणेही कठीण जात असे. निमाड हे अहिल्याबाईंच्या अधिकारात आले. त्याआधी त्या भागात पेशव्यांनी नियुक्त केलेले सरमंडलोई रामचंद्र फुसकुटे हे काम पाहत असत. त्यांनी अत्यंत कठोर पद्धतीने हा प्रश्न हाताळला, परंतु त्याचा फायदा झाला नाही. अहिल्यादेवींनी कारभार हाती घेतल्यानंतर या समस्येवर जो उपाय शोधला तो यापूर्वी कुणीही केला नव्हता. अहिल्यादेवींनी त्या समाजाची मानसिकता व हा व्यवसाय करण्यामागची अपरिहार्यता समजून घेतली. कुणाचा विश्वास नाही. कसायला जमीन वा जमीन वा अन्य उपजीविकेची साधनेही नाहीत. असे असताना त्यांच्याकडून लुटमार न करण्याची अपेक्षा करणे निरर्थक आहे हे त्यांनी जाणले. त्यांनी या लोकांना कसायला जमिनी देऊन त्यातून उत्पन्न काढायला प्रवृत्त केले. या भागातून जाताना भिलकवडी नावाचा कर परंपरेने चालत आला होता. मात्र त्याला काही नियम वा सुसूत्रता नव्हती. त्यामुळे मनमानी चालत असे. अहिल्याबाईंनी त्यात सुसु सुसूत्रता आणली. कराचे प्रमाण व पद्धत ठरवून देऊन भिल्लांना अधिकृतपणे करवसुलीचे अधिकार दिले व त्याबदल्यात व्यापारी व मार्गस्थांना सुरक्षित पोहोचण्याची जबाबदारीही दिली.
त्यामुळे कुणाची लूटमार झाली किंवा ऐवज पळवला तरी तो परत मिळवून देण्याचे काम त्यांनी या जमा जमातीवरच सोपवले. याशिवाय त्यांनी स्वतःच्या म्हणजे प्रशासनाच्या वतीने काही स्वतंत्र चौक्या, पहारेही बसवले. यामुळे लूटमार नियंत्रणात आली व प्रवासी बिनघोर प्रवास करू लागले. शिवाय भिल्ल लोकांच्या सवयी व जीवनमान यातही फरक पडला. इतके करूनही काही उपद्रवी भिल्ल मंडळी उपद्रव देतच राहिली. अहिल्याबाईंचा उदार व समजुतीच्या धोरणाचा फायदाच त्यांना लक्षात आला नाही. गुन्हेगारांना संधी द्यावी, चांगल्या आयुष्याची सवय लावावी लावावी असे त्यांचे धोरण होते. मात्र काही अट्टल व सराईत गुन्हेगार आपला मार्ग सोडत नव्हते. उलट अधिकच उपद्रव करत होते. मग मात्र त्यांच्याबाबत अत्यंत कठोर धोरणाचा अवलंब अहिल्यादेवींनी केला. काही मोजक्या अट्टल गुन्हेगारांना कैद करून त्यांना देहदंडाची शिक्षा ठोठावली व ती अंमलात आणली. याचा परिणाम होऊन अहिल्यादेवींचा वचक निर्माण झाला. इंग्रज देखील त्यांच्या या हाताळणीने प्रभावित झाले होते. सर जॉन माल्कम लिहितात, या डाकूंच्या वंशजांनी मला तीन वर्षे ज्या प्रकारे उपद्रव दिला त्यावरून अहिल्यादेवींनी आपल्या मूळ मृदू स्वभावाच्या विपरीत या डाकूंना कठोर शिक्षा का दिली असावी याची कल्पना येते. अहिल्याबाईंनी या अशांत भागात शांती आणि सुव्यवस्था प्रस्थापित होण्यासाठी जी प्रशासनिक उपाययोजना केली ती अतिशय कौशल्यपूर्ण होती. त्यांच्या याच पद्धतीचा नंतर इंग्रजांना इंग्रजांनी देखील अवलंब केला. अहिल्याबाई या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी किती झटत होत्या त्याचे आणखी एक उदाहरण आहे आणि ते म्हणजे त्यांच्या कन्येसाठी केलेल्या वराची निवड. अहिल्यादेवींनी भिल्ल व दरोडेखोर यांच्या बंदोबस्तासाठी दरबारात विडा ठेवला. जो कोणी शूर युवक या चोरांचा व उपद्रवी मंडळींचा बंदोबस्त करेल त्याचा विवाह मी माझ्या कन्येसोबत करून देईन असा तो पण होता. यशवंत फणसे हा तरुण, शूर व कर्तबगार युवक पुढे आला व त्याने खरोखरच त्या उपद्रवी टोळ्यांचा बंदोबस्त केला. अहिल्यादेवी आपल्या शब्दाला जागल्या व त्यांनी जातीचा विचार न मनात न आणता त्यांची कन्या मुक्ता हिचा विवाह यशवंतराव फणसे यांच्यासोबत लावून दिला. यशवंतरावांमुळे राज्यातील गुन्हेगारीवर वचक बसला आणि राज्यात शांतता नांदू लागली. होळकरांच्या राज्याचे साधारण तीन भाग पडत. एक महाराष्ट्रातील भाग, दुसरा महेश्वराचा भाग आणि तिसरा राजपुतान्याच्या बाजूचा भाग. अहिल्याबाईंनी कारभार हाती घेतला तेव्हा तुकोजी होळकर या नात्यातल्या विश्वासू तरुणाकडे युद्धमोहिमा, सैन्यव्यवस्था याचा जिम्मा दिला व प्रशासनिक जबाबदारी त्या स्वतः बघत. तुकोजी यांना पुत्रवत होते.
अनेक मतभेद झाले तरी तुकोजींची मातोश्रीवरची श्रद्धा उणावली नाही. तुकोजी कायदेशीर सुभेदार आणि अहिल्यादेवी व्यावहारिक प्रशासक अशी रचना अठ्ठावीस वर्षे चालली. संस्थानच्या व फौजेच्या सर्व खर्चांवर मात्र नेहमी अहिल्यादेवींचेच नियंत्रण असे. तुकोजींच्या हिशोबातही बाबतीतही त्या कधी ढिल्या पडल्या नाहीत. अहिल्यादेवींनी आपला राज्यकारभार अधिक प्रभावी करण्यासाठी अनेक सुधारणा केल्या. जुने कालबाह्य कायदे त्यांनी रद्द केले. प्रत्येक विभागाची, शाखेची नव्याने रचना केली. जुनी कर्जे, हिशोब तपासून जुनी प्रकरणे काढून त्यावर त्यांनी त्यांनी अधिकाऱ्यांचे जबाब होऊन निर्णय होऊ लागले. कारभार सुधारणेसाठी जे अनेक प्रशासनिक कायदे त्यांनी केले त्यात सतराशे एकोणऐंशी या वर्षी केलेले फडणीशींचे कायदे महत्त्वपूर्ण मानले जातात. प्रामुख्याने संस्थानच्या आर्थिक व्यवहारात अधिक सुसूत्रता आणण्यासाठी हा कायदा केला गेला. फडणीस, सबनीस, पागनीस, कारभारी यांची जबाबदारी काय याचे सविस्तर विवरण या कायद्यात आहे. राज्यातील विविध विभाग कोणते होते व त्यांच्यात सुसूत्रता आणण्याची रचना कशी होती हे यावरून लक्षात येते. त्यातील काही कलमे अशी होती. एक. पोते जमादारखान्यापैकी खर्चाच्या चिठ्ठ्या देण्याच्या फडणीसांनी दप्तरी ठेवून पोते व जमादारखान्यावर चिठ्ठी फडणीसांनी करावी. उचापतीच्या चिठ्ठ्या होतील त्याजवर तारीख फडणीसांनी घालावी. दोन. फौजेचा हिशेब करणे. तो हजेरी बरहुकूम धन्याचे उरुबरू फडणीसांनी दप्तरीहून करवून त्याजवर मखलासी कारभारी यांनी करावा. हजेरी फडणीस व सबनीस यांनी घेत जावी. तीन. महाल पोते व जमदारखाना याची किर्द एक दिवसाआड फडणीसांनी तयार करून रुजुवात करावी. बाकी कारखाने, जिरायदा जिरायतखाना, हत्तीखाना, उंटखाना वगैरेचे हिशेब त्या कारखान्यांचे कारकून आणतील. ते फडणीसांनी तपासून कारखान्या कारखा कारभाऱ्यांसी दाखवून धन्याचे उरु उरुबरू फडशा करावा. इतर मखलासी कारभारी यांची व्हावी. कायद्यांची चोख कलमे व त्यांची काटेकोर अंमलबजावणी यामुळे हिशेब अतिशय चोख व अद्ययावत असत. गोविंदराव बुळे नावाचे एक जहागीरदार यांनी स्वाऱ्या केल्या, मात्र दहा वर्षांचा हिशेब दिला नाही. अखेर त्यांच्यावर जप्तीचा आदेश निघाला. जेव्हा ते हिशेब घेऊन यायला निघाले तेव्हा वाटेत आपली लूट झाली असे त्यांनी सांगितले. त्यांनी सावकारांची देणी थकवली होती. बरेच उलटसुलट हिशेब व सत्य काय व असत्य काय याबाबत निश्चित करणे अवघड झाले होते. हे प्रकरण बरेच चिघळले व बरेच दिवस चालले, परंतु अहिल्यादेवींनी अतिशय शांतपणे व सुज्ञपणे तो पेच सोडवला.
त्यांच्या या कौशल्याविषयी त्यांच्या चरित्रकार विनया खडपेकर लिहितात, अहिल्याबाईंच्या व्यवस्थापनाची सर्व वैशिष्ट्ये या प्रकरणात दिसतात. त्यांनी बुळे यांना मुजोर होऊ दिले नाही. मात्र सूडबुद्धीने अद्दलही घडविली नाही. सर्व हिशेब मागवला व तपासला. एक एक खाते अगदी सोलून काढले. सावकारांचे कर्ज फिटेल याची खबरदारी घेतली. बुळे यांच्या कर्जफेडीचा भार हलका केला व राज्याचाही तोटा होऊ दिला नाही. इतक्या किचकट प्रकरणात सर्वांचे समाधान होईल असा तोडगा काढणे हे खरोखर आश्चर्यकारक होते. कविवर्य मोरोपंतांनी आपल्या काव्यातून अहिल्यादेवींच्या या न्यायी वृत्तीचे केलेले गुणगान यथार्थ आहे. ते असे. देवी अहिल्याबाई झालीस जगत्त्रयात तू धन्या, न न्यायधर्मनिरता अन्या, काली माझी ऐकिली तू कन्या.